मी sayali patil, मी अलिबागवरून आली आहे. मी माझ्या 3 कविता सादर करते. म्हणजे तुमच्या वया एवढी मी नाही आहे, मी अगदी 23 वर्षांची आहे, त्यामुळे छोट्या छोट्या आहेत, 5 मिनिटात होऊन जातील. पहिल्या कवितेचं नाव आहे स्त्री जन्मा ही तुझी कहाणी. भातुकलीच्या खेळापासून सुरू होतो प्रवास तिचा तिचा, भातुकलीच्या खेळापासून सुरू होतो प्रवास तिचा तिचा, बाहुलीच्या वेण्या घालायलाही तिची तीच शिकते. आणि अल्लडपणा तर तिचा गुणधर्म आहे, पण तशी ती फार अल्लड नसते. फुलपाखरासारखी बेधुंद ती, मौन तरी तिने किती राखायचे. फुलपाखरासारखी बेधुंद ती, मौन तरी तिने किती राखायचे. अन अशी पोकळी की जिथे शून्य सारे, किती हुंदके रोज दाबायचे. घरापासून ऑफिसापर्यंत, घरापासून ऑफिसापर्यंत सुरू असतो प्रवास तिचा तिचा. थकत नाही, थांबत नाही, मग वाटेत कितीही येवो खळगा आणि खाचा. पण शेवटी स्त्री जितकी सौम्य तितकंच रौद्ररूप तिला धारण करता येतं. पण असह्य होता तिला वेदना, पण असह्य होता तिला वेदना, कराकर वाजतात तिच्या बांगड्या. असह्य होता तिला वेदना, कराकर वाजतात तिच्या बांगड्या. नजर रोखते ती मग क्षणभर, नजर रोखते ती मग क्षणभर, मनगटातील तिच्या बळकटी सांगण्या. तिच्या कार्यक्षमतेवर शंकाच नाही, तिच्या कार्यक्षमतेवर शंकाच नाही, ती जणू मोकळ्या हवेची लहर. सूर्य उगवतो आणि मावळतो त्याचा त्याचा, सूर्य उगवतो आणि मावळतो त्याचा त्याचा, पण तिच्यासाठीचा तिचा वेगळा प्रहर. स्त्री म्हणजे नव्हे नुसती रडगाणी, स्त्री म्हणजे नव्हे नुसती रडगाणी, अहो लढली होती की तीही रणांगणी. आणि आजन्मासाठी बुलंद ठरणारी स्त्री जन्मा ही तुझी कहाणी, स्त्री जन्मा ही तुझी कहाणी. दुसरी कविता ही सुद्धा स्त्रीवरच रिलेटेड आहे. तुझ्यातल्या वाघिणीला जागवून दाखव. जेव्हा दाखवली जाईल तुला भीती, जेव्हा केली जाईल तुझ्या स्वप्नांची माती, जेव्हा दाखवली जाईल तुला भीती, जेव्हा केली जाईल तुझ्या स्वप्नांची माती, तेव्हा न खचता दाखवून दे या जगाला आपणच आहोत त्या सावित्रीच्या ज्योती. केलास विमानातून उड्डाण घेतलीस गगन भरारी, केलास विमानातून उड्डाण घेतलीस गगन भरारी, पण जेव्हा टाकेल कुणी चुकीची झडप तुझ्यावर, तेव्हा ठेव तुझा पाय त्या नराधमाच्या उरी. वंशाच्या दिव्याचा नारा लावणाऱ्यांचं मनावर कधी घेऊ नकोस, वंशाच्या दिव्याचा नारा लावणाऱ्यांचं मनावर कधी घेऊ नकोस. आणि लोक काय म्हणतील या एका विचाराने तुझं पाऊल मागे टाकू नकोस.
ही दुनिया तुझे लाख पाय खेचेल, पण त्यांच्या टोमण्यांनी तू हारू नकोस. ही दुनिया तुझे लाख पाय खेचेल, पण त्यांच्या टोमण्यांनी तू हारू नकोस. स्वतःच्या प्रयत्नांना खमकं ठेवून वाघिणीची झडप मारणं सोडू नकोस. अगं मुलगी म्हणून जन्माला आलेस, लाथ मारशील तिथं पाणी काढून दाखव. अगं मुलगी म्हणून जन्माला आलेस, लाथ मारशील तिथं पाणी काढून दाखव. आणि या सबलीकरणाची गरज नाहीये तुला, तू फक्त यांना तुझ्यातल्या वाघिणीला जागवून दाखव. धन्यवाद. प्रत्येकाने जिथं प्रेमाच्या कविता सादर केल्या, त्यामुळे मुलगा मुलीवर करतो, मुली मुलांवर करतात. मी एका मुलीवर, म्हणजे प्रत्येक मुलीसाठी, एखाद्या मुलीनं बेस्ट फ्रेंडसाठी म्हणावी किंवा मुलीनं स्वतःच्या मैत्रिणीसाठी म्हणावी, असं मुलीचं छोटंसं वर्णन लहानशा कवितेतून सादर करते. मुस्काता चेहरा मखमली आखे, कळे ना कुणा अशी तू कथा. मुस्काता चेहरा मखमली आखे, कळे ना कुणा अशी तू कथा. ये नाजूक सी जो तू आहे भरे, तुझ्या आशिकांची ही एकच व्यथा. पलके झुका कर नजरे चुराई, पलके झुका कर नजरे चुराई, तुला पाहुनी लाजतो आरसा. ये आखे शराबी अन चेहरा नुरानी, नसतो कुणाचा तसा फारसा. करती तू आखो से बाते हजारो, करती तू आखो से बाते हजारो, अन गालावरी दोन अल्लड बटा. मासूम से मुखडे की क्या ही लिखावट, तुझे रूप म्हणजे किती त्या छटा, तुझे रूप म्हणजे किती त्या छटा. धन्यवाद.